श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मरोक टाका यात म्हणते का तुझ्या रे काय तू मेन मंडळाचो अध्यक्ष हस. हा अ अध्यक्ष नू. तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जामे, मी Kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा थेट संध्याकाळी कोकणातून स्वागत हा. तर आज आमच्या ढोलवाद्य म्हणजे ढोल भजन वाद्य आमचा सगळा आज वालियात जाणार आहेत. वाल्यात एक सुपारी इल्या, तर तिकडे धावतात. तर अर्धे गेले वर देवाजात. ते बघा ढोलाचा आवाज येताना पहिले चाली चेक करतात बरोबर आहेत की नाही ते. <laughs> आणि बाकी मग पुढे जातात. टेम्पो इलेलो म्हणतात. मी लेट झालं, मी झोपलं होतं त्या कारणास्तव आत्ताच येतं आहे. बाकीचे देवात गेलेत. आवाज येता. आपण पण चला थेट देवळात. आता माका वराड दिले काय काय जण काय नाही काय बोलती, इतक्या वेळ काय करीत ह्या आता काय ना मायना असं करत बसतात. गावात ना ही मजा वेगळी असता. पाटणा गेलास ना की काय नाही काय मग बडबडत बसतात एखाद्या पोरी आणि लय मजा असता. आम्ही असं भरपूर पोराव असं लय मागणं जाता. रोहन एक आमचो आणि रोहनाचो भाव रोशू, हे आम्ही मागणं दरवेळी असता. कधी पण कार्यक्रमांक सगळ्या मागणा गेला ना, गेलास की मग थंय बडबडी खाऊक भेटता. पण ती बडबडी खाऊन आणखी आनंद होता आमका. <laughs> म्हणजे असं सगळ्या गावात ना असं कोण ना कोण पोर असतात ठरलेलं. आमच्या इकडं तर होत भरपूर असं. तर चला मग थेट जाऊया देवळात. तर मंडळी फायनली मी खालना येईल वरती. पण रोहन माका काय बोललो नाही, त्या कारणास्तव आपण काय बोलूया नको. अर्धे गेले खाली ढोल घेऊन. आपल्या दत्त मंदिरात दत्तगुरूंचं दर्शन देतो तुमका 2 घंटा वरून. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे घे चले रोहन, जाऊया खाली. पिशवी बिशी घेवा. मंडळी चला.
आपला निसर्गरम्य वृंदावन गावामध्ये बसलेला असा आमचे दत्तात्रयांचं मंदिर, श्री सद्गुरू दत्तात्रय महाराजांचा मंदिर. आणि ह्यो आपलो मळो खालना, मी बाकीच्या व्हिडिओतनं पण तुमका दाखवलेलो हा मळो, पण आता हिरवो हिरवो गार कसो दिसता बघा, एकदम मस्त की झाक. नदीक पाणी आता सध्या खदू थोडासा गडू आहे. निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, कोकणात चतुर्थीचा मोठा सण. तर फायनल मंडळी आपलो टेम्पो इलेलो हा आणि शिकारी सज्ज, मंडळी सज्ज, शिकारी नाही.
बोला टायमिंग.
पाव्याचा टेम्पो हा आपल्या गावातलो, प्रवीण तिल्लोटकर. ए बन्या होय. म्हण तरी काहीतरी. काय काय दाखवू नको. मोरया मरोक टाका यात म्हणते का तुझ्या अरे काय तू मेन मंडळाचो अध्यक्ष होस. हा अ अध्यक्ष नू. तर मंडळी चला, आपण आता थेट आपला वालियात भेटू. ए, कोणतं म्हणजे उलट व्हिडिओ बनवता काय म्हणजे? आता समजत नाही एवढी चार चाकाची. चले बाबा सांभाळून चल. ए या बरा टेम्पो आलो पुढे, आता बाकी चलत जातात.
ला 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 ला. ओम श्री गणेशाय नमः.
चौदा
विद्येच्या सागरा.
सूर्याय
सूर्याय लंबोदरा.
मूळ माया प्रणवरूपी.
मूळ माया प्रणवरूपी.
शिवशक्ती नारायणी.
शिवशक्ती नारायणी.
जननी तव की जगत स्वामिनी.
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 चिंतामणी मोरया.
चिंतामणी मोरया.
गणेश नामा मोरया.
गणेश नामा मोरया.
हरी अवतार
हरी अवतार पुरुषोत्तमा.
वाढविली हरिभक्ती महिमा.
वाढविली हरिभक्ती महिमा.
अवतार जो सर्वोत्तमा.
अवतार जो सर्वोत्तमा.
अवतार जो सर्वोत्तमा.
अवतार जो सर्वोत्तमा.
गणेश नामा मोरया.
गणेश नामा मोरया.
पुंडरीक वरदा.
हरी विठ्ठल
पंढरीनाथ
महाराज.
नारायण.
महाराज.
महालक्ष्मी.
माते.
काळादेवी.
माते.
श्रीनादेवी.
माते.
श्री दत्तात्रय.
महाराज.
ब्रह्मदेव.
महाराज.
गोपालकृष्ण.
महाराज.
गजानन.
महाराज.
हरी हर हर हर.
महादेव हरी.
भजन भजन सदा संतांचा.
हरी. असो.
असं करा.
माझा आवाज जास्त लांब ठेवतो.
नाही का?
तर मंडळी, म्हणजे बोलण्याचं म्हणजे कालचो व्हिडिओ होतो ना, काल संध्याकाळी म्हणजे रात्र झाली आमका येऊक वाल्ये गावातून. मग तिथनं आम्ही बांदोड्यात गेलेले, मग मित्र ना कमलेश कोकाडे, त्याच्या घरी भजन केलेला आणि मग तिकडून मग आमच्या वाडीत इलेले आम्ही. तर कालचं म्हणजे मेन व्हिडिओ आपलो कालचो म्हणजे वाल्ये गावातलोच होतो. तर कालचो वाल्ये गावातलो आमचो ढोलवाद्याचो आणि व्हिडिओ आवडलो असलो ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करू विसरू नका. असेच माझे व्हिडिओ बघित राहा आणि सबस्क्राईब म्हणजे शेअर करीत बसा, सबस्क्राईब करा, कमेंट करीत बसा. तर चला, येते पुढच्या व्हिडिओत नक्की भेटते.